तुमचं स्वप्न कोणीतरी चोरून नेतंय. कधी वाटतं का की ज्या गोष्टीचं स्वप्न पाहिलं होतं त्या कुठेतरी हरवल्या आहेत? कधी वाटतं का की आपलं जीवन आपलं उरलेलंच नाही? कधी वाटतं का की आपल्या स्वप्नांना कुणीतरी दुसरा जगतोय? हो, असं घडतं. दररोज हजारो माणसांच्या स्वप्नांचं अपहरण होतं, पण ते कोणीतरी बंदूक घेऊन चोरत नाही. त्या स्वप्नांना मिळणारा दृष्ट समाज असतो, भीती असते, लोक काय म्हणतील हा विचार असतो आणि कधी कधी आपण स्वतःच. स्वप्न हरवायचं कारण समाज. लहानपणी एखादं मूल म्हणतं, मी पायलट होणार, मी चित्रकार होणार, मी क्रिकेटर होणार. आणि काय उत्तर येतं? अरे, त्यात पोट भरतं का रे? हे नको, नीट शिकवून सरकारी नोकरी कर, की हवी असेल तर इंजिनियर हो. आणि अशाच सल्ल्यांमध्ये त्या चिमुकल्या स्वप्नांचा घास होतो. समाज तुमच्या स्वप्नांचा विचार करत नाही. तो विचार करतो, तुमचं यश त्यांच्या चौकटीत बसतंय का? आणि जर बसत नसेल तर तुमचं स्वप्न त्यांच्यासाठी चूक ठरतं. भीती, तुमच्या मनातलाच चोर. पण फक्त समाजच जबाबदार आहे का? आपली भीती हा सर्वात मोठा चोर आहे. भीती अपयशाची, भीती नाकारले जाण्याची, भीती वेगळं वाटण्याची. खूप लोक काहीतरी सुरू करताना म्हणतात, थोडं ठीक होऊन मग करू, थोडा वेळ मिळू दे, कळू दे नक्की काय करायचंय. आणि तितक्यात कोणीतरी दुसरं तुमच्यासारखं स्वप्न घेऊन यशस्वी होतं. मग प्रश्न पडतो, तो कसा जमवतो आणि मी का नाही? तर त्याचं उत्तर असतं, तो वाट पाहत नाही आणि तुम्ही वाट पाहता. भीती ही तुमचं स्वप्न मारते, हळूहळू, प्रत्येक दिवसात थोडं थोडं करत. तडजोड, दुसऱ्याचं स्वप्न जगणं. कधी कधी आपण कोणाच्या तरी अपेक्षांना पूर्ण करत राहतो. आईबाबांची, नातेवाईकांची, पार्टनरची. ते तुमच्यावर प्रेम करतात, पण कधी कधी तेही नकळत तुमचं स्वप्न चोरतात. एखाद्याचं स्वप्न पूर्ण करत करत आपण आपल्या आतल्या आवाजालाच दाबून टाकतो. प्रश्न विचारायचा आहे, हे खरंच माझं आयुष्य आहे का, की कोणीतरी दुसऱ्याच्या प्लॅनमध्ये मी फक्त रोल निभावत आहे? ज्याचं स्वप्न स्पष्ट असतं तोच जागा असतो. तुमचं स्वप्न तुम्ही पाहिलंय, दुसऱ्यांनी नाही. त्यामुळे ते जगायला, पूर्ण करायला तुमचं धाडस लागतंय, दुसऱ्यांचं मत नाही. कोणीच सुरुवातीला समजून घेत नाही. जेव्हा तुम्ही प्रयत्न करत राहता, अपयश येतात, पुन्हा उभं राहतात, तेव्हा लोक म्हणतात, बापरे, खूप मेहनत घेतो हा. पण हे तेच लोक असतात जे सुरुवातीला म्हणाले होते, हे शक्य नाही रे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं स्वप्न ते तुमचं आहे, त्याचं स्वप्न फक्त तुम्हालाच दिसतं. जर तुम्ही ते जगाल नाही जर उद्या तुमचं आयुष्य दुसऱ्याच्या स्वप्नांची कॉपी होईल, जिथे समाधान नाही, केवळ टिकाव आहे. शेवटी सांगायचं इतकंच, आज स्वतःला एक प्रश्न विचारा, मी खरंच माझं स्वप्न जगतोय का, की फक्त श्वास घेतोय, वेळ घालवतोय, दुसऱ्याच्या रेषांमध्ये रंग भरतोय? स्वप्न चुकतात, मोडतात, वेळ लागतो, पण ते तुमचं असायला हवंच. स्वतःचा आवाज ऐका, स्वतःवर विश्वास ठेवा, कारण जग जिंकणं तेव्हाच शक्य आहे जेव्हा स्वतःशीच हारायचं थांबतं. तुमचं स्वप्न कोणीतरी चोरून नेतंय, ते पुन्हा मिळवायचं असेल तर एक पाऊल पुढे टाका, आजपासून, आत्तापासून.